नमस्कार, SHEGAON LIVE आपले स्वागत आहे. आपण बघूया आज मंगळवार दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस आजचे राशी भविष्य. सुरुवातीला बघूया मेष राश. मेष राशीसाठी आजचा आज नवीन संधी समोर येऊ शकतात. कॅरियरमध्ये मेहनतीला फळ मिळेल, पण तणाव टाळा. आर्थिक निर्णय काळजीपूर्वक घ्या. आरोग्य, हलका व्यायाम आणि पुरेशी विश्रांती आवश्यक. शुभ रंग लाल. ऊर्जा, आत्मविश्वास, नेतृत्व क्षमता वाढवतो. शुभ अंक नऊ. पूर्णता, यश आणि निर्णय क्षमता दर्शवितो. वृषभ रास राशी भविष्य. कौटुंबिक वातावरण सुखद राहील. जुन्या मित्राची भेट साध्य होईल. आर्थिक प्रगती होण्याची शक्यता. आरोग्य, मानसिक शांतता आणि संतुलित आहार आवश्यक. शुभ रंग हिरवा. समृद्धी आणि शांतता, आर्थिक स्थिरता दर्शव दर्शवतो. शुभ अंक सहा. घरगुती सुख, प्रेम आणि सामाजिक संबंध मजबूत करतो. मिथुन रास राशी भविष्य. कॅरियरमध्ये थोडे आव्हान येऊ शकते. नवीन कल्पना अंमलात आणा. आरोग्य, पुरेशी झोप आणि मानसिक विश्रांती आवश्यक. शुभ रंग निळा. संवाद कौशल्य आणि मानसिक स्पष्टता वाढ वाढवतो. शुभ अंक पाच. साहस आणि प्रवास सर्जनशील विचारांना चालना देतो. कर्क रास राशी भविष्य. आर्थिक बाबतीत सावधगिरी बाळगा. घरगुती जबाबदाऱ्या वाढतील. जुन्या मित्राची भेट होईल. आरोग्य, मानसिक स्थिरता, हलका व्यायाम लाभदायक. शुभ रंग पांढरा. शांती आणि भावनिक संतुलन वाढवतो. शुभ अंक दोन. सहकार्य आणि सौंदर्य, जोडीदाराशी सौख्य वाढवतो. सिंह रास राशी भविष्य. कॅरियरमध्ये चांगली प्रगती होईल. सामाजिक कार्यक्रमात सहभागी व्हा. आरोग्य, हलका व्यायाम आणि तणाव कमी करण्यासाठी ध्यान लाभदायक. शुभ रंग केशरी नारंगी. आत्मविश्वास आणि उत्साह, नेतृत्व क्षमता वाढवतो. शुभ अंक एक. नवे प्रारंभ आणि स्वावलंबन, निर्णय क्षमता वाढवतो. कन्या रास राशी भविष्य. नवीन कौशल्य शिकण्यास अनुकूल दिवस. आर्थिक व्यवहारात सतर्क राहा. घरात सुख शांती राहील. आरोग्य, संतुलित आहार आणि मानसिक शांतता आवश्यक. शुभ रंग गुलाबी. प्रेमळता आणि सौख्य मानसिक शांतता वाढवतो. शुभ अंक सात. ज्ञान आणि आत्मचिंतन, अध्ययन आणि मानसिक स्पष्टतेची लाभदायक. तूळ रास राशी भविष्य. कामात एकाग्र एकाग्रता आवश्यक. महत्त्वाचे निर्णय घेण्यास अनुकूल. मित्रपरिवाराचे सहकार्य लाभदायक. आरोग्य, हलका व्यायाम आणि तणाव कमी करण्याचा प्रयत्न करा. शुभ रंग सोनेरी. वैभव, आकर्षक आणि एकीमत्व संतुलन दर्शवतो. शुभ अंक चार. स्थिरता आणि विश्वासार्हता, कामात संयमाचे शुभ.
वृश्चिक रास राशी भविष्य प्रेमसंबंधात गोडवा राहील. नवीन संधी प्राप्त होण्याची शक्यता. आरोग्य आणि मानसिक स्थिरता आवश्यक. शुभ रंग लाल. जिव्हाळा, ऊर्जा, आकर्षक व्यक्तिमत्व वाढवतो. शुभ अंक तीन. सर्जनशीलता आणि आत्मविश्वास सामाजिक संबंध सुधारतो. धनुरास राशी भविष्य आर्थिक प्रगतीसाठी उत्तम दिवस. प्रवासासाठी अनुकूल दिवस. कौटुंबिक संबंध मजबूत होतील. आरोग्य, संतुलित आहार आणि हलका व्यायाम आवश्यक. शुभ अंक निळा. शुभ रंग निळा. मानसिक शांती आणि स्थिरता बुद्धिमत्तेस चालना देतो. शुभ अंक आठ. आर्थिक यश आणि स्थिरता व्यावसायिक लाभदायक. मकर रास राशी भविष्य कॅरियरमध्ये मेहनतीला फळ मिळेल. आर्थिक निर्णय काळजीपूर्वक घ्या. आरोग्य आणि शरीराची ताकद टिकवण्यासाठी व्यायाम लाभदायक. शुभ रंग तपकिरी. स्थिरता, संयम आणि निष्ठा दर्शवितो. शुभ अंक नऊ. परिश्रम फळवंत आणि आत्मविश्वास वाढवतो. कुंभ रास राशी भविष्य नवीन प्रकल्प सुरू करण्यास अनुकूल. आर्थिक बाबतीत सावधगिरी आवश्यक. आरोग्य, मानसिक शांतीसाठी ध्यान आणि योग लाभदायक. शुभ रंग निळसर हलका निळा. सर्जनशीलता, संवाद आणि कौशल्य वाढवतो. शुभ अंक दोन. मित्र आणि सामाजिक सहकार्य वाढवते. मीन रास राशी भविष्य भावनिक आणि निर्णय काळजीपूर्वक घ्या. घरात आनंदी वातावरण राहील. कॅरियरमध्ये नवीन संधी मिळू शकतात. आरोग्य, हलका व्यायाम आणि पुरेशी झोप आवश्यक. शुभ रंग पांढरा. शांतता आणि भावनिक संतुलन वाढवतो. शुभ अंक पाच. नवीन संधी, सर्जनशील विचार आणि मानसिक स्पष्टता वाढवतो. माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, फॉलो करा. काही आपल्या कॉमेंट असतील, सूचना असतील तर जरूर कॉमेंटमध्ये नोंदवा. धन्यवाद.